शुभ संध्याकाळ सगळ्यांना. <laughs> आणि आई येणार आहे या. मी तिकडं वाट लावून डोळे लावून बसले. <laughs> ते म्हणता ना का तिकडं काय बघती, तर आई येणार आहे त्याच्यामुळे तिकडं बघत होती. दीदी आणायला गेली, आई गावात आली होती. माझ्या काही जुन्या ताईसाहेबांना आईला ओळखत असते, नवीन ताईसाहेबांना नसेल माहिती. आणि मला जरा आज थोडंसं जरा जरा थोडंसं असं दुखणं आल्यासारखं आलं होतं. सकाळपासून व्हिडिओ काढला होता पण टाकला पण नव्हता, कारण का मी माझ्याच नादात होती. पण आई आई आली म्हणल्यावर फटकीर नाही उठली, डोकं बिकं विचारलं, लगेच कन्पाउंडर केलं, टिकली विकली लावली आणि म्हणलं चला. आई परत म्हणेन पोरगी रोज एवढे व्हिडिओमध्ये सगळे व्हिडिओ काढते ना, आज काय असला अवतार केलाय. अगं बाया कधी ती काय माहिती. दीदीने कालच आईला तिला म्हणलं गावात तिला लावली, म्हणलं येताना ना आईला काय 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 आवडतं ना ते सगळं घेऊन ये, तिला काय खाऊ वाटतंय ते आपण करू. असं माझं असं गणित असतं. आता बघू काय काय आणतात आज्या नाती. मला म्हणली नको काय, पण ये म्हणलं. अश्विनीला भेटायला आली आहे आणि छान वाटलं, लय दिवसात नाही यायची आहे. कोणाला वाटत नाही आणि घरी यावं, तुम्हाला वाटत नाही का सांगा? लहानपणी हाणलं मारलं चांगलं कोपऱ्यात घालून टेचलं तरी आई ती आईच असते ना, रक्ताचं नातं असतं. आणि आई एवढी नव्हती मला हाणत, कधी कधी शहाणपणा केल्यावर लय मार खायची मी. बापूंचा जरा जास्त खायची आईपेक्षा. मी लग्नाच्या आधी आमच्या आईला भ्यायची, आईला नव्हती भेट कधी, बापूंला भ्यायची. नववीपर्यंत एक शब्दसुद्धा उरपाटा बापूंना बोलले नव्हते, कारण का बापू लय रागीट होतं, त्याच्यामुळं मला भीती वाटायची. बापू दिसते तसं नाही तर मैत्रिणींना, हां बापूंना माहीत असेल, बापू पण माझे व्हिडिओ बघतात. बापू तुम्ही बघत असलं तर तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला आम्ही भ्यायचो का नाही. नंतर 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 भ्यायचं बंद झालं. लग्न झाल्यावर माझ्या नात्यांचं काय वाद झाला आणि मी जर फोन केला का नाही, त्यावेळेस कॉईन बॉक्स वगैरे होतं, कॉईन बॉक्स रुपया टाकून फोन करायचे. हिथं आलं म्हणजे मलाच हाणायचं बाप्पू आमचं, चापटायचं धरून. असं पहिलंच वडील असते की ती मुलीच्या सासरी जाऊन नाही ना रट्ट देत होतं पुरीला. मग मी नव्हती बाई सांगत, मग तिकडं म्हणायची बापू आपल्याला जेवण हाणते तर हिथं मग शिव्या खाल्लेल्या बऱ्या ना सासूच्या तिकडं बापाचा मार खासतोवर, असं असायचं. आणि ह्यांच्या देखता बी आत्यांना कधी उरपाटी बोलली नाही मी, कारण का ह्यांच्या देखता कधी बोललं की ह्यांचा मार खावा लागायचा. शेवटी मार खाल्लाय मी, दणकून मार खाल्लाय, कारण का आत्यांना माघारी बोललं की रट्ट खावा लागायचं. मग नंतर नंतर मला कळलं होतं की आपण आत्यांना माघारी बोललं की आपल्याला रट्ट मिळतं. मग परत परत ना मी आत्या ती कामावर गेल्यावरती मग मी समजा वाद झाला ना तर मग मी आत्यांसगळं भांडायची.
जी खरं आहे ती खरं आहे. शेवटी कुठल्या सासूराची भांडणं होत नाही. मी आली पटत नाही. आम्ही तर सासूना होतो. मग मी सांगायचं कारण काजडला बंद करून टाकलं होतं आणि हिथं बी. आणि मग आत्यांना वाईज महागारी बोललं काय की मग देस पप्पा कामावून आलं का नाही, मग आत्या बडाबडा करायला सुरुवात करायची. मी आपला मी मांजरवणी गप्प बसायची, चिडी चिप, काय बोलायचं नाही, एक नाही दोन नाही. महागारी बोललं की रट्ट खावा लागायचं ना. आणि बारकी होती ना, दिदीपेक्षा बी लहान होती मी. 3 वर्षांनी लग्न झालं त्यावेळेस, म्हणजे माझं नववीत लग्न जमलं होतं आणि 10वीची परीक्षा झाली की 10 दिवसांनी लग्न होतं माझं. आधी जमून ठेवलं होतं वर्षभर. पहिली लग्न लवकर व्हायची ना. मग किती लहान असेल बघा तुम्ही. आता दिदीचं जी वय आहे ना त्या वयामध्ये माझी दिदी मला वर्ष दीड वर्ष वर्षाची असेल. मी त्यावेळेस शेळ्याकडे जात होती लेक घेऊन. तुम्ही मस्त म्हणता दिदीला तो अक्का काम करायला लावते थोडंफार. लई नाही करायला लावत. सकाळचं तिला घरं बिरं झाडायला लावते आणि संध्याकाळचं 4 वाजता चहा करायला लावते. कॉलेजवरून आल्या एकला येते ती, एकला कॉलेज सुटतं. 2 ते 4 तिला मी आराम करायला लावते, 4 वाजता चहा करायला लावते. मग थोड्याफार काय पॅकिंग असते ती करायला लावते आणि संध्याकाळचं स्वयंपाक. सकाळचं मी जास्त करून ठेवते, थोडंसं लावते करायला. करते ती, ती आहे तर करते हो का, करण्याला करणंच म्हणायचं. करते ती, मला लई मदत करते दीदी. मी बी माझ्या आईच्या घरी काम करायची. मी बी शाळेतनं आल्यावर माझ्या डोक्याला टाकायला पडलं इथं. मी बी सगळ्या घरच्यांना आंघोळीला पाणी सगळं माझ्याकडं पाणी असायचं. हापशावून हापसून हापसून आडावून शिंदून हापसून पाणी आणायचे. कधी हापशाचं कधी आडाचं शिंदून टाकी भरायची सिमेंटची रोज. भरत नसेल पण अर्धी तरी भरायची. सकाळचं 10-15 हांडा आणायचं, संध्याकाळचं 10-15 हांडा आणायचं. सगळ्यांच्या आंघोळ्या हे सगळं, कपडे धुयाची, कधी कधी घरं झाडून घ्यायची अंगाने, ही केर भरत नसायची, कधी कधी भांडी घासायची, चहा करायची आई आल्यावर कामावनं. कधी कधी <clears throat> बटाटा वांगं यायचं तेवढं. वरणाची डाळ तर कसली असती माहितीच नव्हती, कारण का पहिल्या माणसांना वरण वगैरे असं काही एवढं ते कधी असायचं वरण भात हे असं. भात असायचं आईच्या घरी, पण वरण हे असं एवढं नसायचं. आणि असं असायचं पण एवढं नसायचं. आता कसं हे डेली झाले रोजचंच. साधं खाणं होतं त्यावेळेस, साधं राहणं होतं आणि साधेच आजार होते. जसं खाणं भारी झालं तसं आजार भारी झाले, तसं दवाखाना भारी झालं. आता परत साध्यावाले. आता डॉक्टरांनी मला फक्त ज्वारीची भाकरी खायला सांगितली, वांगं नाही, बटाटं नाही, तळलेलं पदार्थ नाही, डाळीचं हरभऱ्याच्या डाळीचं काहीच नाही खायला सांगितलं, तुरीच्या डाळीचं काहीच नाही खायला सांगितलं, दुधाचे पदार्थ काही खायला नाही सांगितलं. खाणं भारी आलं ना, आजार भारी आहे, भारी भारी येतात.
म्हणून परत साध्यावरती आले, आता साधं खाते. मग आता मला वाटतं की ह्यांचंच बरोबर आहे, हे साधं खाते तर रोज लय जीवाला जपते, तर मग आपण बी तीच करावं. पण काय होतं, काय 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 कसं राहतं आता हे सगळं खाणं सगळं भारी आलं आहे, बघितलं की तोंडाला पाणी सुटायचं, मग आपण कधी खायचं? <laughs> घेतलं सगळं खाऊन, आता काय आवडत नाही, आता काय मनात उतारलं. आता म्हणलं आजार आलं तरी चालते ना थोडंफार, पण खाऊन घ्यायचं. आणि मन भरोस तर सगळ्या गोष्टी खाल्ल्या आणि आता सगळं बंद केलं आहे. आता असं पहिलं कसं व्हायचं, मग आमचं नवीन दुकान टाकलं होतं 2010ला, त्यावेळेस जेवायला बसले की पुढं वडापावचंच होतं. असा वास यायचा, असा वास यायचा तुम्हाला सांगते वडापाव खाताना. आता वाटायचं काय करावं, पहिलं 2 वडापाव मागवायची, एक वडा दोन वडे आणि एक पाव मागवायची, एक वडा खायची वडापाव बरोबर आणि एक वडा खायची भाकरीबरोबर, चपातीबरोबर भाकरीबरोबर खायची, तरी छान लागायचं. असं व्हायचं, लय आवडायचं. नंतर पाणीपुरी खायला लागले, नंतर पाणीपुरी आवडायला लागली, भेळ असं फालुदा वगैरे एक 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 एक. मग नंतर कळलं चीज असतं, चायनीज असतं, सँडविच असतं, भारी भारी रोट्या असतात त्या खायला, मंचुरियन असतं. एक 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 पदार्थाची नावं माहिती होत गेली. काय काय पदार्थाची पोरं पोरांनी माहिती केली, दिदीनी बरंच काय काय माहीत केलं मला, दिदीमुळं बरंच काय माहीत झालं. आणि खाल्लं जीवाला, हो का जीवन एकदाच या, किती नाही म्हटलं तरी पोटाला खाऊ वाटतं की का नाही. आणि आता नाही, आता सगळं मन भरून खाल्लं. राईस भात लय आवडायचा, पहिल्यापासून आवडता पदार्थ आहे माझा आता आता काय मन भरलं आहे सगळं. तुम्हाला सांगायला काय लाजायचं इथं, असते ते 4-2 नावं ठेवणारे, त्यांच्यासाठी काय सगळे आपल्या गोष्टी आपल्या मनातल्या गोष्टी शेअर करायच्या असत्या ना, तर सोशल मीडिया यूट्यूब असं माध्यम आहे ना की आपण आहे ना सगळं मनातल्या गोष्टी शेअर करतो आणि आपल्याला त्याच्यापासून थोडासा आनंद मिळतो. कधी यायची आहे वाट बघून बघून कटाळा आला पार. हो का लाईट लागली दिसती का? आता येईन मग येईन, आता येईन मग येईन, तरी यायचं तपास नाही. एकटीच आली. बापूंनी काय केलंय, गहू टाकलाय, गहू टाकलाय, लसूण ही लावलाय आईने. ती पाणी दुसऱ्याकडून घेतले आमच्या आईची ह्यांची कॅनलवरनं पाईपलाईन. त्याच्यामुळे बापूंना आता कसं पहिलं भिजावून असलं की मैत्रिणींना लई ताप देता माझ्या भावांना आणि बहिणींना पहिलं पाणी कुठल्या बी पिकाचं. आणि बापूंच्या पायाने एवढं जमत नाही, दुसरं कोण राबायला नसतं राहणार. तुम्ही बघता कष्ट करतात. गोटमन संदीप तर तुम्हाला कधीच रानात गेलेलं दिसलेलं नसते, आणि त्याच्यामुळं काय मी सांगाय काय भेट नाही, काय ती काय खात नाही, ती मला जातच नाही तिथे रानात. बापू धार पडतात आपल्याला करतात. मग चुलत चुलत्याचं पाणी कॅनलवरचं पाणी आलेलं आहे ते, मग ते म्हणले 2 दिवसाचं पाणी घ्या. आणि तुम्हाला माहिती माणूस किती दमून जातं. मग बापू म्हणलं येतो, पण मग आय आली, आई एकटीच आली या काजडवरनं. बापूंचा फोन आला मला, म्हणलं आय आली या. गावात आल्यावर डायरेक्ट साठ्याच्या इथनं फोन केला आईने, मी आली म्हणून. आता येईन. जीव तुटतो वा, कोणाला वाटत नाही भेटायला यावावं. 4 दिवस झालं रेशमाचा नाहीचा जीव तुटतोय, काय करायचं.
लाख भानगडी असते त्या. ज्याच्याकडे गाड्या असतात ती नाही आल्या, बायांनी काय करायचं? कुठनं येणार आहे रेशमा तरी सांगा तुम्ही. हे गोटमलाच कळलं पाहिजेत ना, का नाही? त्यांनीच म्हणलं पाहिजे चल बस येऊ जाऊन, किती लांब आहे या. ज्या इथं जास्त शेवटी आपण काय करणार आहे नाही का? तर असू द्या, अशाच काही गोष्टी शेअर केल्या. <laughs> आणि मला काही राग नाही बरं का गं मैत्रिणींना. अहो आमचं तात्या बी लय भांडायचं माझ्या, तात्या बी आमचं लय त्रास द्यायचं. मी वायली आमच्या तात्यांमुळेच राहिली होती. दिवसभर रानात काम केलं तरी तात्या आमचं लय कालवा करायचं, मला आणि पलूला लय त्रास द्यायचं. कारण का आमच्या बाई लग्न झालं की 2च महिन्याच्यात वायला राहिल्या होत्या, आत्याची आणि त्यांची भांडणं व्हायची म्हणून. पण मी नेमकी कचाट्यात गावली होती लग्न झालं की. मग पलून दोघीजणी लई वर्ष एकत्र होतो. पलू गेली MIDCत निघून परत. तात्या दिसतात गरीब माणसं दिसतात तशी नसते ती. हां, तात्यालाही भारी बोलायचं बसून बसून. काय म्हणलं होतं माहिती आहे का तुम्हाला? दिवसभर दिदी माझी, दिदी लई आजारी होती आणि दुपारपर्यंत मी तशीच मका काढली. 3 बाया रानात कामाला होत्या, महोगनी लावली का नाही त्या रानात. आणि मी तात्यांना म्हणलं, तात्या नाही दिदीला मी दुपारपर्यंत दिदीला माझ्या अंगातला शर्ट कार्पो टाकून दिदीला झोपवली तर दिदी लाट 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 उडायची. पलूल दुपारनं घरी ठेवली. 3 बायांना मका मी एकटीनेच काढून दिली. आणि पुरीने दिदीने काय करूनच दिलं नाही, दिदी आजारीच होती ना पहिलं, कुठलं वलं की दवाखान्यात न्यायला आणि काय. आणि संध्याकाळचं मग तात्या रानातनं आलं, मी आली. तात्या कुठनं तरी आलं असतं मेंढराकडून. मग पलू काय म्हणली, तात्या तेवढे 2 लाकडं फोडून द्यावं त्यावेळेस. हा वार पट्ट्या तात्या म्हणलं मला लाकडं फोडून मागते. मग आता गडी माणसं देणार ना फोडून. सगळं चुलीवर स्वयंपाक असायचा, आम्हाला गॅस नव्हता. लग्न झाल्या 7-8-10 वर्ष गॅस नव्हता आम्हाला. आता आलं ही सगळे TV बीव्ही सगळं, पहिलं एवढं काय नव्हतं. आणि आणि पुरगीत आजारी होती आणि संध्याकाळचा स्वयंपाक तिला एवढा पलूला उरकत नसायचा. झालं थोडंसं म्हणजे काम केलं तरी बोलायचं ना. मग म्हणलं जाऊ दे मरू दे. तात्या मग काय झालं की म्हणायचं ह्यांना नाटकं करायचे, ती जशी वायलं राहील तशी ह्यांना बी वाटतं आम्ही वायलं राहावं असंच म्हणायचं. राहिली वायली, मग म्हणलं राहते मी बी वायली, तुमचं मन इच्छा आहे तर राहिली वायली. तुमच्या तात्यांमुळेच मी वायलं राहिलेली, कोणामुळं नाही राहिली. आणि शेवटी मीच जीव लावते तात्यांना, कोणीच नाही सांभाळलं. असं असतं. असू द्या, बाय सगळ्यांना. आई कधी येते बघती.